नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे वनरक्षक भरतीमध्ये विचारलेले प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, पाकिस्तानमधून भारतात स्थलांतरित झालेले विशिष्ट व्यक्तींचे नागरिकत्व हक्क कोणत्या अनुच्छेद समाविष्ट आहे? पाकिस्तानमधून भारतात स्थलांतरित झालेले विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्व हक्क कोणत्या अनुच्छेद समाविष्ट आहेत? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, अनुच्छेद 6. पुढचा प्रश्न, मान्सून म्हणजे उष्णकटिबंधीय वात प्रणाली आहे ज्याच्या डॅशमध्ये हिवाळा आणि उन्हाळा या ऋतूमध्ये संपूर्ण परिवर्तन आढळते. मान्सून म्हणजे उष्णकटिबंधीय वातावरण प्रणाली आहे ज्याचे डॅशमध्ये हिवाळा आणि उन्हाळा या ऋतूमध्ये संपूर्ण परिवर्तन आढळते. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, उंची. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते युनेस्को जागतिक वारसा स्थळ नाही? पुढीलपैकी कोणते युनेस्को जागतिक वारसा स्थळ नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरा, कान्हा राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? भारतामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पेंच नदीवर खालीलपैकी कोणते धरण बांधलेले आहे? महाराष्ट्रातील पेंच नदीवर खालीलपैकी कोणते धरण बांधलेले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तोतलाडोह धरण. पुढचा प्रश्न, भारतीय चलनासाठी रुपयाचं चिन्ह रचना कोणी केली होती? भारतीय चलनासाठी रुपयाच्या चिन्हाची रचना कोणी केली होती? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, उदय कुमार. पुढचा प्रश्न, मराठा साम्राज्यात गोळा केलेला कर डॅश म्हणून ओळखले जातात असे. मराठा साम्राज्यात गोळा केलेला कर डॅश म्हणून ओळखला जात असे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, चौथ.
पुढचा प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांचे राष्ट्रीय सेनांचे रेजिमेंट मार्चिंग गाणे कोणते आहे? सुभाषचंद्र बोस यांचे राष्ट्रीय सैन्याचे रेजिमेंटल मार्चिंग गाणे कोणते आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, कदम कदम बढाए जा.
पुढचा प्रश्न आहे, बटरफ्लाय स्ट्रोक हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बटरफ्लाय स्ट्रोक हा शब्द कोणत्या खेळाशी संबंध आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जलतरण. जलतरण. पुढचा प्रश्न, जगात जैवविविधता करार कोणत्या वर्षी अंमलात आला? जगात जैवविविधता करार कोणत्या वर्षी अंमलात आला? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1993 साली. पुढचा प्रश्न, कन्हा टायगर रिझर्व्ह भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? कान्हा टायगर रिझर्व्ह भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात येलदरी हा धरण खालील कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात येलदरी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, परभणी. पुढचा प्रश्न, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र Central Sugar Cane Research Station डॅशमध्ये स्थित आहे. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र डॅशमध्ये स्थित आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, सुचेता कृपलानी या UPचे होते. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले महिला शिक्षक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतातील पहिले महिला शिक्षक म्हणून कोणाला ओळखले जाते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, Savitribai Phule. Thank you friends, धन्यवाद. व्हिडिओ आवडले असेल तर please like and subscribe my channel. Thank you.